नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे चोवीस मार्च दोन हजार पंचवीस. आपला पुढील हवामान अंदाज एक एप्रिलपर्यंतचा, म्हणजेच एकोणतीस मार मार्च, तीस आणि एकतीस मार्च आणि एक एप्रिलला आपल्या राज्यामध्ये पाऊस येणार का हा महत्त्वाचा, कारण आपल्या सध्या जर पाहिलं तर आपल्या शेतकऱ्यांची सध्या पिकं काढणीला आलेली आहेत आणि अवकाळी पावसाचा अंदाज आहे. तर मॅप पाऊस दाखवत आहेत, तर यामुळे वातावरणामध्ये बदल पुढे होणार. मॅप पाऊस दाखवत आहेत पण पाऊस येणार का नक्कीच हा आपला अंदाज आहे. तर आज चोवीस तारीख, आज चोवीस तारखेला फक्त पूर्व विदर्भामध्येच ढगाळ वातावरण, उत अंशतः ढगाळ वातावरण दिसून येईल ढग, पण त्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही, मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही, पश्चिम महाराष्ट्र कोकणामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. आज म्हणजे पाहिलं तर वातावरणामध्ये पाऊस आज जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही, फक्त ढगाळ वातावरण हे विदर्भामध्येच राहील. तर उद्याची परिस्थिती, उद्या आपण उद्या पंचवीस तारीख, तर पंचवीस तारखेला पण वातावरणामध्ये कुठलाही मोठा बदल होण्याची शक्यता नाही आणि त्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण परत पुन्हा पूर्वेकडचं ढगाळ वातावरण कमी होईल, म्हणजे विदर्भाकडचं ढगाळ वातावरण कमी होईल, अत्यंत कमी होईल. उग विखुरलेले एखाद म्हणजे तुरळक एखादे थोडेफार प्रमाणामध्ये ढग दिसू शकतात, पण तिथे सुद्धा विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही, तसेच पश्चिम महाराष्ट्र कोकणामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. तर हल्ली गेले एक तुम्हाला सांगायचं म्हणजे गेले अशीच बातम्या येत होत्या पहा, तेरा चौदा तारखेला पाऊस येणार, तेरा चौदा तारखेला पाऊस येणार. आणि काही चॅनलनी एक मी पाहिलं की झी न्यूज चॅनल आहे, त्या चॅनलवाल्यांनी पंधरा तारखेला पाऊस सांगितलं होता आणि तो पंधरा तारखेला मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये मेघगर्जनेचा असा पाऊस सांगितलेला होता. ती बातमी साफ खोटी होती. असेच चॅनलवाले काही अंदाज खोटे सांगत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची थोडीफार कामामध्ये शेतकऱ्यांचं जे आहे ते त्यामध्ये कामाची म्हणजे आपले पिकं सध्या काढणीला आली तर त्या पाव अंदाज पाहितला जर शेतकऱ्यांचा काही शेतकरी घाबरून ते पिकाची लवकर काढणी करू शकतात किंवा हे करू म्हणजे घाबरून ते कामाचं त्यांचं नियोजन हुडकू शकतं. तर एकंदर जर पाहिलं तर सत्तावीस तारखेला सुद्धा पावसाची शक्यता नाही, सव्वीस तारखेला नाही, सत्तावीसला नाही, अठ्ठावीस तारखेला सुद्धा पावसाची शक्यता नाही. आता उर्वरित प्रश्न राहिला एकोणतीस तारखेला, एकोणतीस तीस एकतीस तारखेला पावसाची शक्यता आहे का? तर तिथं मॅप काही दाखवत आहेत पाऊस आणि पावसाचं वातावरण हे फक्त सांगितलं जाणार आहे. पावसाचं वातावरण हे फक्त अंदाजामध्येच होणार आहे, पावसाचं वातावरण प्रत्यक्ष होणार का? तर तसं जर पाहिलं शेतकरी मित्रांनो तर एकोणतीस तारखेला सुद्धा पावसाची शक्यता नाही आहे, पाऊस पडण्याची शक्यता नाही, जवळपास पंच्याण्णव टक्के पावसाची शक्यता नाही एकोणतीस तारखेला. तीस तारखेला सुद्धा पावसाची शक्यता नाही, पंच्याण्णव टक्के पावसाची शक्यता नाही. उर्वरित पाच टक्के तुम्ही म्हणता पाच टक्के भूभागामध्ये पाऊस पडेल असं म्हणता किंवा पाच टक्के भूभागामध्ये पाऊस पडेल का? पाच टक्के भूभागामध्ये सुद्धा पाऊस पडणार नाही, काय नाही. पाच टक्के भूभाग म्हणला तर खूप मोठा भूभाग आहे हा, पण तस त्या त्याच्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार नाही.
आणि एकोणतीस तीस तारखेला फक्त ढग जे आहे ते थोडे ढग वातावरणामध्ये थोडासा बदल जे आहे ते म्हणजेच कोक कोकण किनारपट्टीमध्ये बदल होण्याची शक्यता आहे आणि तोही उग कर्नाटक बॉर्डरला असा जास्त कुठेही बदल होण्याची शक्यता. आणि उर्वरित जो महाराष्ट्र आहे त्यामध्ये मराठवाडा, नाशिक विभाग, विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र यामध्ये कुठलाही मोठा बदल होणार नाही. म्हणजे एकोणतीस तीस एकतीस तारखेला सुद्धा पावसाची शक्यता नाही. आता एक एप्रिलला एक एप्रिल रोजी पाऊस येणार का? एक एप्रिल रोजी थोडा अजून परत पुन्हा मॅप थोडेफार प्रमाणामध्ये जास्त ढगाळ वातावरण दाखवत आहेत. तर एक एकोणतीस तारखेचा मॅप आहे I am डीचा, पाऊस राज्यामध्ये नाही. तीस तारखेला देखील नाही आहे. एकतीस तारखेला मात्र मोठा बदल होणे दाखवत आहे. त्यामध्ये कर्नाटक, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बीडचा पश्चिम भाग आणि नाशिक नगरच्या बॉर्डरलाईन भागामध्ये पाऊस I am D दाखवत आहे. परत एक तारखेला पहा, एक एप्रिलला मोठा बदल दाखवत आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव, नाशिक आणि इकडे कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आणि इकडं चंद्रपूर चंद्रपूर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस दाखवत आहे मॅप. हा पाऊस मॅपचं जर पाहिलं तर हा जो कलर आहे हा ग्रीन कलर मॅपमध्ये सतत बदलत असतात. तर ग्रीन कलर म्हणजे तो त्यामध्ये वीस ते वीस ते चाळीस मिलीमीटर दरम्यान पावसाची शक्यता अशी दाखवत आहे. म्हणजे ते ग्रीन कलर पुढे बुलढाणा जिल्ह्यामध्ये तर हा पाऊस येऊ शकेल. तर यामध्ये मॅपमध्ये मोठा बदल होत असतो आणि पावसाची शक्यता आहे का नाही मी दाखवलेली आहेच. ही जर एप्रिल रोजीसुद्धा आपल्या राज्यामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. अशा पद्धतीने हा माझा अंदाज झाला. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करा. वेळोवेळी मी संक शेतकऱ्यांना आपल्या वेळोवेळी आपले अंदाज जे आहे तुम्ही जे असे की जे द्विधा स्थितीमध्ये शेतकरी आपले पडलेले असतात त्यावेळेस मी वेळोवेळी अंदाज देत असतो. तर अशा परिस्थितीमध्ये आणि मला अंदाज सांगायला तर मी नंतर सांगितलं असता मित्रांनो, म्हणजेच तीस तारखेला किंवा एकतीस तारखेला पाऊस येणार येणारच नाही असं सांगितलं असतं. पण एक अंदाज सांगताना अंदाज हा प्रत्यक्ष मी अगोदर सांगितलेला, कारण अंदाज हे अगोदरच असावा लागतात. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.